महाराष्ट्र बँक वणीजवळ गाडी क्रमांक एम एच एकतीस सी एन अठ्ठेचाळीस बारा मध्ये तलवार असल्याची माहिती वणी पोलीस स्टेशनमधील कर्मचारी शुभम सोनुले व सागर सिडाम यांना मिळाली. त्यावरून घटनास्थळी शुभम सोनुले व सागर सिडाम यांनी जाऊन बघितले असता इसम गाडीत तलवार घेऊन फिरत असल्याचे निदर्शनास आले. ही गाडी नगर परिषदचा एक मोठा ठेकेदाराची असल्याचे गाडीत असलेल्या इसमाने सांगितले. मात्र त्या पसार झालेल्या चालकावर पोलिसांनी कारवाई का केली नाही ह्याचे कारण अजूनही गुलदस्त्यात असल्याने चर्चांना उधाण येत आहे. मात्र येत्या काळात पोलीस विभाग त्या गाडीच्या पसार झालेल्या चालकावर कारवाई करणार का हे देखील तितकेच बघणे महत्त्वाचे आहे.